शिक्षण आमच्या हक्काचे, शिक्षण आमच्या हक्काचे. एसट्या वेळेत सुरू करा.
अर्जुन रावराणे विद्यालय व जयेंद्र दत्ताराम रावराणे सेमी इंग्लिश स्कूल विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे वैभववाडी एस टी बस स्थानकात धरणे आंदोलन. एस टी बस अनियमित धावल्यास तीव्र आंदोलन करण्याचा संस्था कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांचा इशारा. मानव विकास गाड्यांच्या अनियमितपणामुळे अर्जुन रावराणे विद्यालयाच्या वैभववाडी बसस्थानकात धरणे आंदोलन करीत एस टी बस रोखून धरल्या. अखेर आगार प्रमुख अजय गायकवाड यांनी दिलेल्या आश्वासनानंतर विद्यार्थ्यांनी धरणे आंदोलन मागे घेतले. मात्र यापुढे एस टी बस अनियमित धावल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संस्था कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी दिला आहे. मानव विकास योजनेअंतर्गत वैभववाडी तालुक्यातील शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी पाच एस टी बस देण्यात आल्या आहेत. एस टी बस तालुक्यातील शाळा, महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या शाळेच्या, महाविद्यालयाच्या वेळेनुसार सोडण्यात येतात. आता गेल्या काही दिवसापासून या बस वेळेत येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे या एस टी बस नियमित वेळेत सोडाव्यात, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार मंगळवारी सकाळी अर्जुन रावराणे विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, शिक्षक यांनी कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांच्या नेतृत्वाखाली वैभववाडी बसस्थानक येथे धरणे आंदोलन केले. यावेळी बसस्थानकात विद्यार्थ्यांनी बस रोखून धरल्या. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कणकवली आगाराचे आगार प्रमुख अजय गायकवाड, स्थानक प्रमुख प्रदीप परब, भागोजी चव्हाण, वैभववाडी वाहतूक नियंत्रण बाबू गुरखे वैभववाडी बसस्थानकात आले होते. कार्याध्यक्ष रावराणे यांच्याशी चर्चा केली. मानव विकास गाड्या या तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी असताना त्या वेळेत सोडण्यात येत नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे या बस नियमित वेळेत विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार वेळापत्रक तयार करा, अशी सूचना रावराणे यांनी केली. तसेच वैभववाडी तालुक्यासाठी दोन जादा बस देण्यात याव्या, अशी मागणी केली. यावर डेपो मॅनेजर गायकवाड यांनी विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार वेळापत्रक तयार करण्यात आले असून त्यानुसारच मानव विकासच्या एस टी बस सोडण्यात येतील, असे आश्वासन दिले. त्यानंतर विद्यार्थ्यांचे हे धरणे आंदोलन स्थगित करण्यात आले. मात्र पुन्हा वेळापत्रक कोलमडले तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही रावराणे यांनी दिला आहे. यावेळी संचालक शरद नारकर व शिक्षक उपस्थित होते.
Number one Nirdhar News, Vaibhavwadi.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Fizium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.